लॉन्च केलेलं आहे आतापर्यंत आणि आता आपण भेटलेलो आहोत की सगळ्यातला नवीन त्याच्यातला टावर आहे ब्रीज हा नावाचा टावर. त्याला लॉन्च केल्यासाठी आपण आलेलो आहोत. पंचेचाळीस माळ्याची बिल्डिंग असेल, सेवन्टी प्लस अमेनिटीज असतील इथे. तुम्ही नावं घ्या, ते सगळे अमेनिटीज आपल्याला इथे पूर्ण करतात येईल.
मॅडम, कॉस्ट काय असणार आहे? कशा प्रकारे फ्लॅटची किंमत असणार आहे?
इथे इथे कॉस्ट जी आहे, आम्ही इनॉग्रल ऑफर दिलेली आहे. जे पहिले पन्नास बुकिंग जे करतील त्यांच्यासाठी एक प्राईस दिलेली आहे जी तुम्हाला एकदम इझिली अफोर्डेबल आहे. एक आपण साठ लाखापर्यंत आपले वन बी एच के आहे.
मॅडम, पझेशन कधीपर्यंत भेटणार? काय जे ग्राहकाला त्यांना?
पझेशन आपण रेरा पूर्ण तरीकेने रेरा फॉलो करतो. रेरा गाईडलाईनच्या हिशोबाने आपण पझेशन देणार, त्याच्या आधीच द्यायचा प्रयत्न करणार. हर डेव्हलपर तसंच करायचा प्रयत्न करतो. रेराला आपण कम्प्लिटली फॉलो करणार.
मॅडम, हे कुठं आहे आणि कशा प्रकारे जर एखाद्याला ग्राहकाला या ठिकाणी यायचं तर कशा प्रकारे यावं या ठिकाणी?
इथे आपण कोलशेतमध्ये आज उभे आहोत. कोलशेत हा जो आता न्यूली डेव्हलप्ड एरिया आहे. इथून सगळ्यातलं याचा बेस्ट पार्ट आहे की ते पोल्युशन खूप कमी आहे, कारण की ते वातावरणाचा पूर्ण ख्याल केलेला आहे. आपणच जे लँड्स एंड बोलतो आहोत, तर इथे आपण म्हणतो की आपला सगळे गोष्टी जे लँड, स्काय, वॉटर एकत्र येत आहोत. इथून एक डेव्हलपमेंटमध्ये आपण जो म्हणतो, इथून तुम्हाला काही ऑब्स्ट्रेकल नाही येणार. तुमचे व्ह्यू जे आहे, तुम्हाला पाणी दिसेल इथून, नाईस स्काय दिसेल. सकाळी उठल्यावर तुम्हाला फ्रेश वाटेल इथे. आणि तुम्हाला इथे येण्यासाठी ऑफकोर्स तुम्ही ठाण्यावरून स्टेशनवरून येऊ शकता किंवा घोडबंदरच्या मार्गे येऊ शकता किंवा तुम्ही समजा दादर ठिकाणी येत आहे तर ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, त्याच्याने तुम्ही येऊ शकता. व्हेरियस वेज आहेत इथे पोहोचण्यासाठी.
मॅडम, या ठिकाणी खूप मोठे मोठे बिल्डर्स आहे, पण आपल्या या रुनवालमध्ये स्पेसिफिक काय, कशा प्रकारे ग्राहकांनी या ठिकाणी येण्यासाठी आवडलं?
मेन तर मी म्हणेन की आपण पंचेचाळीस वर्ष पुराणे डेव्हलपर्स आहोत. आपण स्टार्ट केलं आहे ठाण्यामधून, तर आपलं जे लोकांना समजायचं प्रयत्न केला आहे की लोकांना काय रिक्वायरमेंट आहे, त्यांना क्वालिटी काय पाहिजे, त्यांना साईज काय पाहिजे, ते नंबर वन द्यायचा प्रयत्न करतो. आपली आफ्टर सेल सर्व्हिस पण खूप चांगली आहे, म्हणून ला खूप सारे लोक आपल्याकडे लॉयल्टी बेसवरती बाय करतात की आपली फॅमिलीने कोणी घेतलं आहे, कोणाला नवीन घ्यायचं आहे, ते सगळे आपल्याकडे येतात. आणि एम्युनिटीजचं मी जे म्हणते, कारण की काय असतं, खूप साऱ्या जागेवरती छोटीशी एम्युनिटीज दिली जाते. आपल्या ज्या टावर स्पेसच्या हिशोबाने आपण लक्झरियस एम्युनिटीज दिलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला क्रॅम्प्ड अप नाही वाटणार काही गोष्टी.
मॅम, याचं पझेशन एक्झॅक्टली पूर्ण प्रोजेक्ट जो प्रकल्प आहे तो कधीपर्यंत पूर्ण होईल आणि?
मी सेल्स हेडना पण सांगेन, जितेंद्रना थोडंसं हे करा.
कि भाई इतना कंपटीशन है इस मार्केट में तो why Runwal? So as my Reema ने जैसे बताया कि हाँ भाई, we are a very old developer in this market. We started from Thane. So whatever you want to deliver, it is one of the best, one of the best in sense like we decide and we look for every member of the family. For example, if you look at my amenities, vehicle free podium है मेरा first floor starts from the ninth floor. So basically the kind of view you will get from there. So parking का कोई इशू नहीं है, amenities भर भर के है और फैमिली के हर घर के हिसाब से हर चीज़ हमने डिज़ाइन की. If you look at my design of my apartment, is one of the best, zero wastage है. So I think it's one of the best project where somebody can buy at a very good location in terms of value, in terms of quality. So that is one reason if somebody is putting his hard-earned money, so he's going to get a value proposition in terms of location also and a very good product in terms of quality.
कितने एकड़ में ये डेवलपमेंट चालू है?
So ten acres right now हमने तीन प्रोजेक्ट्स, तीन टावर्स हमने ओपन किए हैं. टोटल सात टावर का प्रोजेक्ट है.
And sales have been very good, so please don't worry about the RERA timelines. We'll be able to sell it fast, and when we sell fast, we'll be able to construct it fast, and we'll deliver it before time. Our endeavor is to ensure that we deliver before time.